हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे आहे? बरं आहेत ना? मी पण बरे. आज मी तुमच्या समोर एक व्हिडिओ घेऊन आलो. ह्या बघा, याला बोलते बारीक मेथी. ही काय करायचं असतात, अशी अख्खी जुडी, अशी जुडी असतात, अशी बांधलेल्या जुडी असतात, त्या अशी जुडी भेटतात दुकानात, अशी गावठी मेथी बोलतात त्याला. आता ही तुम्हाला आज त्याच्या रेसिपी करून दाखवतोय. आता ही साफ करायचं कशी ते तुम्हाला दाखवतो. जास्ती पाणीमध्ये कमसे कम पाच सहा एकर धुवायला लागेल. आता मी हे एवढा मोठा टोप भरून घेतलाय आणि त्याच्यामध्ये अख्खी धुवून घ्यायचा, त्याच्यानंतर कापायचा. काय काय लोकांना साफ करता येत नाही म्हणून हे भाजी खात नाही. आता मी काय करणार, अख्खी धुतला ना, हे जे त्याच्या बिया साला असतात ना, हा बघा, ही साला खाली जातात. आणि हा करत करत चार पाच एकर धुतला ना तर सगळी निघून जाते, जास्ती पाणीमध्ये धुतलाय का. आणि कापून धुतला ना ते अजिबात निघत नाही. बघा मी अशी धुवून काढणार आणि त्याच्यानंतर खाली किती काल्यात जमा पडेल त्याच्या साला, आणि साईडला पण जमा झाले. आणि अशी पटकन होतात साफ करताना. फक्त खालचं ते मूल असतात ते थोडासा कापायचा आणि अख्खी धुवून घ्यायचा. याचा सलाद पण करून खाऊ शकतो परत, आणि या सिंपल पद्धतीने याला करू शकतो. आणि एवढा टेस्टी होतोय भाजी, तुम्हाला करून दाखवतोय नंतर बघा. आता बघा मी धुतलाय, हा बघा किती घाण निघालाय, तुम्ही बघू शकतो. एवढा घाण निघाला म्हणजे त्याचा साला निघून गेला. जेवढा पाणीमध्ये धुणार तेवढा निघून जाणार. आता मी एकदा धुतला, परत तुम्हाला दाखवतो. आता बघा परत मी साफ पाणी घेतला, परत टाकलाय. आता बघा परत पण तेवढाच निघणार आहे. अशी करत करत तीन चारदा धुवून घ्यायचा, नंतर साफ पाणी निघणार, म्हणजे सगळा सिलका निघून जाईल. हा बघा परत पण एवढा घाण निघाला. बघितलं पाणी किती साफ पाणी, जेवढा अजून दोनदा धुवायचं. आता तुम्ही बघू शकतो किती घाण होते आणि आता किती चांगली साफ झाली. आता काहीच काला त्याच्या साला नाहीये. आता मी काढून घेणार आणि नंतर बांधून दाखवतोय. आता मी याला बारीक कापून घेणार, अशी घ्यायचे. आणि हा बघा ही एवढीशी भाजी होऊन जाईल. अशी बारीक हा पद्धतीने कापून घ्यायचा बघा.
मी या सगळी भाजी मी कापून घेणार आहे. आता मी सगळी भाजी कापून घेतलाय. आता रेसिपी सुरू करू. इथे मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. आता बनवू. कढाई तापलेली आहे. हा माझ्याकडे तेल, हा तेल तापलेलं आहे. आता मी थोडंसं जिरं टाकणार आणि या भाजीमध्ये जास्ती कांदा वापरायचा. आता मी दोन तीन तीन कांदा मीडियम साईजचा अशी कापून घेतलाय बारीक. जेवढा कांदा टाकणार तेवढा भाजीला चव सुटतात. आता तुम्ही बघू शकतो मी किती कांदा टाकलाय. भाजी एवढी होऊन जाईल. थोडासा कांदा मुळे भाजी खायला टेस्टी लागतात. आणि मी दोन तीन लसूणचा कली आणि बा दोन तीन मिरची ही बारीक चिरून टाकले आणि लसूण अशी चेचून दिले. आता तुम्ही बघा, सिंपल पद्धत, दुसरी कशाची नाही. तो मग काय लोकांना भाजी बनवता येत नाही म्हणून खात नाही. त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकू शकतो, डाळ मुगाच्या डाळीने पण बनवतात. तर आम्हाला अशी टेस्टी लागतात जास्ती, म्हणून आम्ही लसूण मिरची कांदा ह्याच्यावर बनवतात. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तेव्हा माहीत पडेल. कांदा माझे चांगले परतून झालेला आहे. आता मी भाजी टाकून देणार त्याला. आता मी थोडासा हिंग टाकायला विसरलेले, हिंग टाकले, चवीनुसार मीठ टाकले आणि हळद, बस, दुसरी काही टाकायचं नाही. त्याच्यानंतर मस्त त्याला मिक्स करून घेऊ. आणि आता मी ही जे बारीक चिरलेला भाजी बघा किती मस्त साफ झाले, काहीच नाही. आणि हे आता टाकून देऊ. आता बघा एवढे भाजी कितीसा होईल, म्हणून जास्ती कांदा टाकायचा. कांदा टाकला तर थोडा भाजी वाढतात आणि लई टेस्टी. आणि याचं पाणी सुटणार आहे आता बघा. आता टाकता टाकता पूर्ण ते पाणी कितकुस झाले बघा. ही भाजी लई कमी होतात आणि हे चपाती भाकरीची एवढा भारी लागतंय ह्या भाजीनी, कुणी पण दुसरी भाजी करायच्या गरज नाही पडणार. ही चपाती भाजी चपातीशी आता गरम गरम चपाती टाकणार, त्याच्याबरोबर खायला देणार.
बघा, तुम्हाला नजदीक दाखवतोय कशी होत चालले. आणि कधी हे भाजी कापून कुणी धुवत नको जाऊ, ते नंतर साफ नाही राहणार. तो जो मेथीचा जे दाणा सिल्क असतात ते निघणार नाही. अख्खी धुवायचा, नंतर कापायचा आणि जास्ती पाणीमध्ये धुवून घ्यायचा, तो परफेक्ट साफ होतात. कमी पाणीमध्ये धुवाय गेला ना तर काही साफ नाही होणार. आणि ही भाजी सगळ्यांसाठी पुष्टिकर आहे, चांगले आहे. भाजी थोडा कडूपण लागतं, कांदा टाकल्यावर कडूपण निघून जाते. आता बघा माझी भाजी झालेली आहे, पद्धतशीर झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये कोणी कोणी ओला खोबरा असतात, खोबरा पण टाकतात, शेंगदाण्याचा कूट पण टाकतात, तर ते आम्ही नाही खात. तर आम्ही अशी साधी सिंपल पद्धतीने बनवतात आणि ह्या पद्धत चांगले लागतात म्हणून आम्ही अशीच बनवून खातो. माझी भाजी कशी झाली तुम्ही बघू शकतो. एवढा भारी झाला आणि एवढा खुशबू सुटले, अजिबात त्याला पाणी नाही, तेलामध्येच मी फ्राय केला. आणि हा बघा कशी भाजीचा कलर बघा. आता ही मेथीच्या भाजी तुम्हाला गावठी मेथी ह्या रेसिपी तुम्हाला कशी वाटलाय, तुम्हाला भाजीचा रेसिपी आवडला असेल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज माझी व्हिडिओला शेअर करा.